देऊळवाडा मांद्रे येथील संदीप शेठ मांद्रेकर हे मागील अनेक वर्षांपासून आपल्या पूर्वजांची परंपरा जपत तुळशी वृंदावन, विविध पुतळे तसेच चित्रशाळेत गणपती तयार करण्याचे काम करीत आहेत. आपल्या कलेद्वारे त्यांनी पारंपरिक हस्तकौशल्याला नवा जीव दिला आहे. नवीन युवकांनी या क्षेत्रात पाऊल ठेवले तर हा व्यवसाय सरकारी नोकरीपेक्षा अधिक स्थैर्य आणि समाधान देऊ शकतो, असा प्रेरणादायी संदेश ते देतात.
नाव कितें तुमचें?
म्हजें नांव संदीप प्रदीप शेट मांद्रेकर.
हां, हे तुमी आतां केन्ना पासून करता हे तुळशी वेगवेगळे स्टॅच्यू बी?
जाली म्हाका दिसता जवळ जवळ 1990, 1919 खूब वर्सां पळय पिढ्यानसून पिढ्यान करतात.
आं, म्हणजे शेट मांद्रेकर ही एक मुर्तींची चित्रशाळा फेमस आशिल्ली.
हय.
तुमी कोणा कडसून गायडन्स घेतल्यात?
आमी डॅडी कडसून शिकला आनी काका कडसून शिकला.
आं, मदीं तुमी काय तरी विदेशान कामाच्या निमित्तान आशिल्ले, मागीर तुमकां परत आं, आतां तुळशी वृंदावनाक फक्त तुळशीच्या हेका म्हणजे दिवाळेकूच मागणी आसता काय कोणी नवीन घर उबारल्या उपरांत?
भायर आसलो. 12 म्हयने चालूच आसता.
चालू आसता.
पण चड मातशे चड बिजी आसता, मागणी आसता दिवाळेक तुळशीच्या लग्ना खातीर.
आं, नवीन हे करपाक. तरी कितले करतात तुमी हे तुळशी?
एक 100 एक करतात, पूण ऑर्डर आसात तशी.
आं, ऑर्डरी आसा.
ऑर्डर आसात तशी. म्हाजे कडेन जवळ जवळ म्हाका दिसता 350 पॅटर्न आहात, different different type.
350.
Different different pattern आहात जाय तसले.
ओके, आणि तुमी कामगार खंयच्यान, लोकल काय मागीर?
ना, आमचे हांगातले, महाराष्ट्रांतले.
महाराष्ट्रांतले ते फिक्स कामगार तुमचे?
फिक्स आसतात तेच, गणपतीक आसतात ते, बाकी कामाक सगळे हांगा तेच आसतात.
ओके, तरी कितले आसतात कामगार?
म्हटल्यार 8 8 7 8 कामगार आसतात.
आं, म्हणजे तुमी रोजगारूय तयार करतात दुसऱ्यांक.
हय.
आणि हे आतां तुळशी पळय कितल्या ल्हान आनी व्हडली कशी आसता, कितली?
ल्हान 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 आहा ती 1 फुटाची बारीक, येदी येदी अशी.
ओके.
आनी मागीर व्हडल्यान व्हडली आहा ती 2 मिटराची, ती देवळांक बी बसयतात व्हडली.
तुळशी करून दिता कंप्लीट काय तुमी रंगोवनूय दितात?
आमी आमी बसोवनूय दिता, रंगोवनूय दिता.
फूल.
प्लस हांगा जाय जाल्यार हांगाय पेंट. आतां दिसता ते सगळे ऑर्डरचे आहात.
ऑर्डरीचे.
रेडी आहा, फक्त गाडयेन घातले व्हेले काय जालें.
ओके, आणि तुमी कितें करता हे तुळशी वृंदावना व्यतिरिक्त आणि देवळांची बी कामां बी तशी?
हय, देवळांची कामां चालू आसतात.
हय.
दीपस्तंभ, डिझायन वर्क, आरकाडे, प्रवेश द्वार, प्लस तुळशी फाटी तुमी आयिल्लेच, नरकासुराची तोंडाय केल्ली.
आं, ओके. हय, सगळे.
म्हणजे चालूच आसता काम. 12 म्हयने काम चालूच आसता.
चालूच आसता.
आतां काहीशे युवक जर बरे शिकले, तांचे कडेन शिक्षण आशिल्लें जाल्यार ते सरकारी नोकरी फाटल्यान धांवतात. तुमी कित्याक सरकारी नोकरीच्या फाटल्यान वचून हो बाबायांचो म्हणजे आजो पणज्यांचो जो वेवसाय आसलो तेचेरूच कित्याक लक्ष केंद्रीत केलें?
आवड आसा न्हू पयलीं वचून, आनी कितें ती शिकोवपाची गरज ना, कोणा कडेन शिकपाक वयपाची गरज ना.
आवड आसा.
पयलीं पासून घराण्यासून आहा न्हू ते, ते तेच दवरला.
ओके. ह्या वेवसायान समज नवीन युवा येतली, युवा पिढी जाल्यार तांकां कितें करचें पडटलें?
कांय ना, मन लावन आनी आवड जाय.
आवड जाय.
येतात म्हाजे कडेन दोग एक दोग जाण भुरगे येतात कॉलेजींतले, सकाळच्या कॉलेजीन सांजचे येतात ते.
शिकपाक येतात.
कितें तांकां पेंटींग वर्क दाखयतात आनी कितें कलरींग कशें करपाचें तें दाखयतात.
तुमकां आतां फॅमिलीन कोण मदत करता?
फॅमिलीन चेडूं चेडूं करता.
चेडूं पेंटींग बी करता?
पेंटींग करता ते. आवड आहा तेका.
आवड आसा. ह्या क्षेत्रान येत जाल्यार करियर घडोवंक शकता भुरग्यांचें?
हय, ना कित्याक जाय तशें करियर बरें करूंक शकता. नोकरे पेक्षा आपलो स्वताचो बिजनस आहा जाल्यार भिवपाची गरज ना न्ही.
ओके. हे आतां तुळशी वृंदावन तुमी तयार करता पळय, ताका कितें कितें साहित्य लागता?
मोल्डींग मोल्ड आसतात फायबरचे, थोडे शिमिटाचे मोल्ड, आनी मागीर ताका तेल मारून नट बोल्टाचेर टायट करून ते कोरे शिमीट मारून जाल्यार हेका काबळो यूज करपाचो आनी शिमीट घालून काडपाचें. एक दीस काडली काय दुसरे दीस ती थंय दवरप सुकोवपाक. तिसरे दीस मागीर ओपन केली काय फिनिशींग केली काय मागीर जाय ती पेंटींग तुका जाय ती करूं येता मागीर.
आतां ग्राहक तुळशी वृंदावन हाडून दितात एखादो फोटो तशीच आपणाक जाय काय तुमी तुमचे कडेन तशे वेगवेगळे आकाराचे चित्र आसतात?
जशें हांवें निकतेच आतां सांगलें तुमकां की म्हाजे कडेन जवळ जवळ 350 वयर तुळशी वृंदावनचे डिफरंट डिफरंट पॅटर्न आहा.
350 Pattern आसा. आसा.
प्लस कोण घेवन येता स्पेशल ऑर्डर आहा तशी करूनय मेळटली जाय जाल्यार.
तेंकां मागीर तेंकां तो साचो कसो तयार करचो पडलो तुमकां काय?
पयलीं मोल्डींग करचो पडलो, मोल्ड घालून उबे केले काय मागीर तुमची कास्टींग करपाची, कास्टींग वचून रेडी केली काय जाली.
Okay, yes, thank you.